नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नाईक जयंती व कृषी दिनी टीडीआरएफ जवानांनी केले वृक्षारोपण. कृषी दिन व वसंतराव नाईक जयंती वन महोत्सव निमित्त टीडीआरएफ द्वारा एक जवान एक वृक्ष या उपक्रमाद्वारे तालुक्यात विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. शेतकरी आणि वृक्ष दोघांचेही संगोपन म्हणजे राष्ट्र उन्नती. दरवर्षीप्रमाणे दिनांक एक जुलै रोजी कृषी दिन व हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त टीडीआरएफ द्वारा वृक्षारोपण हा उपक्रम राबविण्यात आला. विदर्भातील वेगवेगळ्या कंपनीतील सर्व तालुक्यामधील टीडीआरएफच्या अधिकारी व जवानांनी आपल्या अंगणात, आजूबाजूच्या परिसरात, सार्वजनिक मोकळ्या जागेत विविध उपयोगी वृक्ष लावून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी घेत वृक्षारोपणाचा संकल्प केला. हा उपक्रम संचालक हरिश्चंद्र राठोड यांच्या मार्गदर्शनात एक जुलै ते पाच मार्च दरम्यान चालणार असून या काळात वृक्षारोपण करून संगोपन करण्याचा संकल्प सर्व जवानांनी केला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून तालुक्यातील जवानांनी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात विविध ठिकाणी वड, लिंब, पिंपळ आणि शोभीव फुलाच्या झाडाची लागवड केली. या उपक्रमाचे संकल्प अधिकारी म्हणून जनसंपर्क अधिकारी अभिषेक राजहंस, मुख्य क्षेत्रीय अधिकारी मुस्कान सय्यद कार्यरत होते. सोबतच महागाव कंपनीतून आविष्कार बागल, स्वराज पवार, संजीवनी पवार, भारत राठोड, आदित्य जिल्लरवार, प्रगती वानखेडे, ओम श्यामसुंदर, रामेश्वर चव्हाण अन्य जवानांनी सहभाग घेतला होता.